भक्ती मार्गामध्ये स्त्रीची संगत किती धोकादायक आहे हे भगवान श्रीकृष्णाने अध्याय नंबर सव्वीस ओवी नंबर दोनशे एक्केचाळीस सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथात सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जरी स्त्रियेची विरक्त स्थिती
जरी स्त्रियेची विरक्त स्थिती,
तरी साधकी न करावी संगती,
तरी साधकी न करावी संगती.
अग्नी संगे घृते द्रवती,
अग्नी संगे घृते द्रवती,
तेवी विकारे वृत्ती स्त्री संगे.
तेवी विकारे वृत्ती स्त्री संगे.
या ठिकाणी देवाने अत्यंत सुंदर उदाहरण दिलेलं आहे की भक्ती मार्गामध्ये स्त्रीची संगत ही अत्यंत धोकादायक आहे. आपण आधीच्याही ओक्या ओवीमध्ये आपण बघितलेलं आहे की अर्थसंग्रह जीवघातू स्त्री आसक्ती अधपातू म्हणलेलं आहे. म्हणजे स्त्रीची आसक्ती अधपतनाला कारणीभूत ठरते. अनेक उदाहरणही आपण त्या ठिकाणी पाहिले होते. रावण, बाली असे अनेक लोक हे परस्त्रीच्या अभिलाषेने नष्ट झाले. आणि काही लोक असं तर्क लावू शकतात की नाही, स्त्री जर विरक्त असेल तर तिची संगत काही आपल्याला अडचण नाही. पण तसंही देवाने या ठिकाणी सांगितलेलं की स्त्री जरी विरक्त असली, म्हणजे स्त्री जरी साध्वी असली किंवा विरक्त असली तरी सुद्धा तिची संगती साधकाला बाधकच असते. आणि ते समजावण्यासाठी देवाने एक उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे की जसं तूप अग्नीजवळ आलं की ते विरघळणारच, त्याप्रमाणे पुरुष जर स्त्रीच्या संगतीत राहिला, ती स्त्री जरी विरक्त असली तरी त्याच्या मनामध्ये विकार उत्पन्न होणारच. म्हणून साधकाने स्त्रीची संगत कधीही धरू नये, ती स्त्री कशीही असो, विरक्त असो किंवा कोणतीही असो. दुसरी गोष्ट देवाने असं सांगितलं की जसं दुसरं उदाहरण देवाने या ठिकाणी दिलंय की विष जरी अमृत म्हणून खाल्लं तरी माणूस मरणारच. विष जरी अमृत म्हणून खाल्लं तरी माणूस मरतोच. तसं जरी विरक्त स्थिती आपण म्हटली स्त्रीची तरी आपल्यामध्ये विकार उत्पन्न होऊ शकतो. त्याचबरोबर स्त्रीच्या संगतीने कधीही आत्मस्वरूपाची प्राप्ती होणार नाही असं देवाने इथं ठासून सांगितलेलं आहे या अध्यायामध्ये. जसं साठ वर्ष जरी तूप आपण साठवून ठेवलं, साठ वर्षाचं साठवलेलं तूप सुद्धा जेव्हा अग्नीच्या संपर्कात येईल तर ते सुद्धा विरघळेल.
म्हणून साठ वर्षाचा म्हातारा माणूस जरी असला आणि त्याला जर स्त्रीची संगत भेटली तर त्या साठ वर्षाच्या म्हाताऱ्याच्या मनात सुद्धा विकार उत्पन्न होऊ शकतो, विकार उत्पन्न होतो. म्हणून देवाने सांगितलेले की कोणत्याही पद्धतीने स्त्रीची संगत साधकाला बाधकच आहे. ज्यावेळेस अग्नीमध्ये कापूर जळणार नाही त्यावेळेस स्त्री संगतीने ईश्वर प्राप्ती होईल असं देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणजे अशक्य गोष्ट आहे. त्याचप्रमाणे जसं जळजळीत निखारा, एक लाल बुंद कोळशाचा निखारा हातात घेतला तर किती आपल्याला आग होईल, तसं एखाद्या साधकाला जर स्त्री संगती झाली तर त्याची आसक्ती भयानक वाढते आणि तो व्यक्ती अनर्थाला प्राप्त होतो, तो पुरुष अनर्थाला प्राप्त होतो. म्हणून येन केन प्रकारेन जर भक्ती मार्गामध्ये आपण साधक म्हणून असाल तर स्त्रीची संगत ही टाळलीच पाहिजे, स्त्रीची संगती टाळलीच पाहिजे.